छान.
कुठे चाललो आपण?
तुझ्यासाठी सूर्य आलाय.
हो, माझ्यासाठी
आम्ही चाललेलो आहोत वाळेनला. खास आमंत्रण दिलेलं आहे आम्हाला गणपती बाप्पासाठी आणि गौरीसाठी.
गौरा गणपती तर
छानसं असं सुंदर वातावरण झालेलं आहे. पुढून येतो आहे असा सूर्य, मस्त असा सूर्याची किरण.
आणि तोच हा सूर्य तुम्हाला बघायचा आहे का? बॅक कॅमेरा होत नाहीये,
वाव, किती सुंदर. बॅक कॅमेरा करणं चालू.
कसं करायचं?
हॅलो, नमस्कार.
And welcome back to our channel. आजचा दिवस आपल्याला घेऊन जातोय एका नव्या वाटेकडे.
धमाल गप्पा गोष्टी गाणी ऐकत आम्ही पोचलो एका वळणावरती.
हॅलो एव्हरीवन, तर आज आपण चाललो आहोत वाळेनला. गौरी गणपतीसाठी आपल्याला आलेलं आहे आमंत्रण आणि त्यासाठी आपण निघालो आहोत वाळेनला. हडशीच्या एकदम पायथ्याशी असणारं छोटंसं गाव, तिथे आज आपण चाललेलो आहोत. चल let's go. हिंजवडीपासून खूप खूप थोड्या अंतरावर आलोय आणि तुम्ही आजूबाजूचं वातावरण बघू शकता. एकदम हिरवंगार झालंय सगळं, सगळे डोंगर कडेने. असं वाटतच नाहीये की आपण एकदम असं म्हणजे मॅक्स 10 किलोमीटर आम्ही लांब आलोय कोडपासून. एक राईट टर्न घेतला की हे वाळेंचा रोड लागतो आणि खूप सुंदर वातावरण आहे, खूप खूप जास्त छान वाटतंय. आणि अशा वातावरणातून आम्ही निघालोय, तर तुम्ही पण चला. गाडी चालू झाल्यानंतर सीट बेल्ट लावताना माझा प्रिय नवरा. <laughs> अशा सुंदर रोडने आम्ही चाललेलो आहोत सध्या. कुठे चाललोय?
कुठं चाललोय म्हणजे?
गाडी शिकायचा मी खूप प्रयत्न केला, पण तरी पण मी अजूनही गाडी चालवू शकत नाहीये.
का नाही चालू शकत?
त्यामुळे माझ्या नवऱ्याला सतत सतत गाडी चालवायला लागते, पण मला शिकायचंय लवकरात लवकर. या बाजूला ते दिसतील आणि पलीकडच्या बाजूला मी दिसेल नक्कीच.
लवकरात लवकर.
सबस्क्रायबर्स नक्कीच. <laughs>
गेले 3 वर्ष झालं प्रयत्न करतात, तरी पण स्पीड ब्रेकर वर गेल्यावरती सॉरी फक्त म्हणतात, पण ब्रेक दाबत नाहीत.
हा, सॉरी सॉरी. मी आत्ता ज्या रोडनी येत होतो ना, अगदी 5 मिनिटांपूर्वी असं एकदम असं ऊन ऊन पडलं होतं, छान वाटत होतं. आता थोडस समोर आलोय तर एकदम असं मगापासून आम्ही मोदकांचं दुकान शोधतोय आणि फायनली आम्हाला आता एक स्वीट होम मिळालंय. चला मोदक घेऊन येऊयात.
चला, फक्त पैसे मागू नका, पटकन घेऊन या.
चला, पैसे नाही मागणार, फक्त मोबाईल घेऊन जाणार. ओके.
अशा कुशीत वसलेलं हे वाळेन गाव अतिशय सुंदर दिसतंय, अतिशय सुंदर.
हो, ते गाई ते चरते ते.
इकडे याचा रस्ता एकदम एकदम छोटा छोटा आहे.
तुमचं सुट्टीतलं.
गावातला रस्ता असल्यामुळे तो छोटाच असणार आहे.
Turn left, then turn right.
येता जाताना आम्हाला असे लोक भेटतात रस्त्यावरती. गावाकडचे लोक म्हटलं की आपुलकी, प्रेम हे सगळं असतंच.
वा,
आणि इकडे छोटे छोटे मंडळ पण आहेत, लहान लहान मुलांनी असे उभारलेले ते दिसत आहेत. छान वाटतं एकदम. तुम्ही बघू शकता माझ्या आजूबाजूला जर तुम्हाला दिसत असेल तर.
Turn right, then turn right.
आणि हे बघा, हा आपला back camera,
In 600 meters, turn right onto Polwan, Third Road, Nanigaon.
एकदम जंगलातून चालल्याचा फील आहे.
Head southwest.
आणि असे खड्डे पण आहेत काही काही ठिकाणी, अति जास्त पर्जन्यवृष्टी असल्यामुळे.
In 300 meters,
गावाकडची छोटी छोटी घरं, ते ऊस पण लावलाय कोणी. इकडेच राहिलेलो आहे, पण हे मुळशीकडे आलं ना की इकडची घरं थोडीशी वेगळीच वाटतात बघायला, सुंदर वाटतात. कौलं कौलं असतात काही ठिकाणी, जास्त पाऊस पडतो इकडे त्यामुळे छान वाटतं बघायला.
In 150 meters,
पण असं एकदम डोंगर, छोटी छोटी घरं कौलांची, एकदम कोकण फील आहे, कोकण फील. जसं जसं गावाकडे येतोय ना जवळजवळ, तसं तसं ऐकायला येतात गाणी वगैरे सगळे. आता कदाचित आम्ही आलोय जवळ, बघूयात. रोज नर्सरी आहे, ही रोज नर्सरी आहे. खूप झाड आहेत गुलाबाची इकडे आतमध्ये. छोटी घरं आणि त्यांच्या मागच्या डोंगर रांगा,
बघ ते बघ, वाव,
काय जबरदस्त दिसतंय.
ते बघ ना वडाची झाड बघ. आणि इकडं मी दाखवतो काय सुंदर वडाची झाड आहेत.
वा वा.
या वडाच्या झाडात बापरे,
हो, हे बघा. <laughs> वाव, अशी पूर्ण ढग ना खाली आले डोंगरावरती, इतकं छान वाटतंय, मस्त एकदम.
वाव, सुंदर. जायला एक छोटासा रोड,
आणि आमच्या व्हिडिओमध्ये सुंदर शब्द किती वेळा येतोय ते तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगू शकता. आमचा फेवरेट वर्ड आहे सुंदर.
कारण माणूसच सुंदर आहे
अच्छा,
लोकांना.
आम्ही याच्या अगोदर पण आलेलो आहोत सुप्रियाताईंच्या घरी, पण तरी पण आम्हाला आठवत नाही, कारण आम्ही एकदाच आलो होतो आणि त्यामुळे आमच्या दोघांना पण आठवत नाहीये नक्की जायचं कुठून आहे. मग आम्ही असं विचारत विचारत चाललोय, सुप्रिया साठे कुठं राहतात, सुप्रिया साठे कुठं राहतात. तर चला आता बघूयात कुठं सापडते ताईंचं घर. गावाकडे यायची इतकी छोटे आहेत की दोन वाहनं एका रस्त्यावरती बसू शकत नाही. जर पुढून गाडी आली तर आपल्याला बाजूला व्हावं लागेल, नाही तर एक त्याला पुढच्याला तरी खाली उतरावं लागेल, तरच गाडी जाऊ शकते.
आणि डोंगर दऱ्यात भटकत भटकत आम्ही ताईंच्या घरी पोहोचलो.
आज या शुभदिनी येण्याचं कारण म्हणजे सुप्रियाताईंनी आणि साठे परिवाराने आम्हाला आरतीसाठी विशेष निमंत्रण दिलेलं होतं.
आणि महाप्रसादासाठी मी विशेष आलो होतो.
<laughs>
हाय.
हाय.
आणि हे आमचे तेच ते खुळखुळे प्रवासी.
हे माझ्या
आणि इकडे बघा.
तुम्ही युट्यूबला दिसता.
हे बघ, ही जी फुलाची आहे मधली.
हा.
आणि हे आपण आपल्या मानाचे म्हणजे आपल्या हौसाच्या आहेत ह्या दोन्ही उभ्या केल्या त्या.
अच्छा अच्छा अच्छा.
असं.
चष्मा काढून तू व्यवस्थित दिसत जरा बघ. तू कोळून मध्ये का? कोळून मध्ये काय येते तू कोळून मध्ये तिकडं? हा.
प्रथेप्रमाणे पहिला चहा गौराईला आणि मग सर्वांना. साठे परिवाराने आनंदाने, उत्साहाने आणि जल्लोषात आमचं स्वागत केलं.
आज आपल्या श्री गणेशाच्या आरतीसाठी तसेच गौरीच्या आरतीसाठी आपले सनशाईनचे आपले फॅमिली मेंबर हर्षल दादा त्यांच्या कुटुंबियांसोबत आपल्या श्री गणेशाच्या आरतीसाठी खास करून आलेत. त्यांचं आमच्या सर्व साठे फॅमिलीतर्फे सर असे स्वागत आणि आभार. मी दादांना विनंती करतो की आम्हाला दोन शब्दात शुभेच्छा द्याव्यात. धन्यवाद दादा, या.
मला नेहमीच साठे कुटुंबाकडून पहिल्यापासूनच जास्त प्रेम भेटत आलंय. तर आज मला इथं बोलवल्यानिमित्त आणि गणपतीची आमच्या कुटुंबातर्फे आरती केल्यानिमित्त मी साठे कुटुंबाचे खरंच आमच्या कुटुंबातर्फे त्यांचे धन्यवाद आणि thank you सुप्रियाताई, साठे साहेब आणि सगळ्या कुटुंब, म्हणजे हे आमचंच कुटुंब आहे असं आम्ही समजतो. हे प्रेम असंच कायम राहो आणि बाप्पाचे तुम्हा सगळ्यांवर आणि आपल्या सगळ्यांवर असंच आशीर्वाद राहोत, हेच मी आज या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करतो. धन्यवाद. काय करायचं पुढे तुला? हॉटेल टाकायचं?
तुम्हाला कोणी सांगितलं?
हे काय आजींनी सांगितलं.
तुम्हाला ना हॉटेल टाकायचे?
एकदा म्हणलं मी का टाकणारच आहे.
टाकणार आहे का तुला? तुला नाही केलं.
मग काय टाकणार?
काय करणार तू? काय करायचं?
जे काम येईन ते करणार.
मग शिकायला.
म्हशी घ्यायच्यात का?
नाही.
मग?
कोंबड्या पाळायच्या का?
नाही, बिझनेस करायची.
बिझनेस कुठला बिझनेस करायचा?
जो सोपा असेल तो.
सोपा <laughs> सोपा बिझनेस करायचा.
सोपा बिझनेस एकच चहा करायचा, दुसरं काय बिझनेस सोपा?
हा.
ते केलं तरी पण 1.5 लाख भेटते ना.
बापरे, दीडच का?
ते तेवढे पण लई झाले हो.
आणि अशा आनंदमय आणि भक्तिमय वातावरणात आम्ही महाप्रसाद घेतला आणि साठे फॅमिलीचा निरोप घेतला.
Bye bye.